नमस्कार मित्रांनो, आपण आज आपल्या यूट्यूब चॅनलवरती PDCC बँकेचं जे एक्झाम आहेत आता लवकरच होणार आहेत, तर त्यानुसार आपण सिलॅबस वाईज संपूर्ण सिलॅबस जो आहे मित्रांनो आणि त्याच्यानुसार टॉपिक वाईज सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती खास तुमच्यासाठी फ्रीमध्ये आणत आहे. आणि हे व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत लागते मित्रांनो. संपूर्ण डाटा जमा करून ते PDFमध्ये हे करून संपूर्ण व्हिडिओ व्यवस्थित बनावं लागतं, त्याच्यामुळं ना माझी मेहनत खूप लागते. तर मित्रांनो प्लीज रिक्वेस्ट आहे की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर स्टार्ट करूया. तर अगोदर फर्स्ट टॉपिक आहे सहकारी बँक. ओके, बँक आणि सहकार हा टॉपिक 30 मार्कासाठी आहे, तर वेटेज जास्त आहे मित्रांनो. तर सहकारी बँक याचे प्रकार बघूया. ग्रामीण सहकारी बँक, तर ग्रामीण सहकारी बँकेचे कार्य आहे मित्रांनो अल्पकालीन कर्ज देणे. ठीक आहे, अल्पकालीन कर्ज देणे, आणखी प्राथमिक कृषी पतसंस्था यांना कर्ज देणे. ठीक आहे, आणि प्राथमिक कृषी पतसंस्था काय आहे बघूया समोर व्हिडिओमध्ये. कोण स्थापन करू शकते बरं ग्रामीण सहकारी बँका, असं क्वेश्चन येऊ शकतो मित्रांनो एक्झाममध्ये. तर गावातील 10पेक्षा जास्त व्यक्ती स्थापन करू शकतात. ठीक आहे, आता दुसरा प्रकार बघूया, नागरी सहकारी बँका. तर नागरी सहकारी बँका ऑब्व्हियसली नागरी आहेत तर शहरामध्येच असणार आणि ग्रामीण आहे तर ग्रामीण बँका ग्रामीण भागात कार्य करतात मित्रांनो. तर इथे यांचं कार्य काय आहे नागरी सहकारीचं? ठेवी स्वीकारणे, कर्ज देणे, सुरक्षा कक्षतत्व प्रोव्हाइड करणे, क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड आणि पैशाची पाठवणी, मतलब ट्रान्झॅक्शन IMPS through, IMPS. ठीक आहे मित्रांनो, तर याच्यानुसार हे ट्रान्झॅक्शन होते IMPS through. विचारू शकतात क्वेश्चन कशा थ्रू ट्रान्झॅक्शन होते. आणि हुंड्या इथे ना हे टायपिंगमध्ये मिस्टेक झाले त्याच्यामुळे हुंड्या आहे मित्रांनो, हुंड्या वटविणे मतलब चेक्स वगैरे असतात ते कार्य आहे. तर आता नेक्स्ट प्रकार जो आहे हे आहे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका. तर मित्रांनो याचे दोन प्रकार पडतात. फर्स्ट आहे मिश्र मध्यवर्ती सहकारी बँका. सदस्यत्व कोण होऊ शकतात? संस्था आणि व्यक्तींनाच फक्त सदस्यत्व होता येतात. ठीक आहे, आणखी सेकंड आहे शुद्ध सहकारी संघ बँका. ठीक आहे, यांचे सदस्यत्व फक्त फक्त आणि फक्त कोण होऊ शकतात मित्रांनो? जे प्राथमिक संस्था आहेत त्यांचे जे सदस्य आहे मित्रांनो त्यांनाच इथे सदस्यत्व मिळते. आता हरियाणा, पंजाब, राजस्थान, ओरिसा आणि केरळमध्ये असे प्रकार आहे मित्रांनो. असे प्रकार फक्त या राज्यामध्ये आढळते. आता यांचे कार्य काय आहे? प्राथमिक संस्थांना व्यक्तींना कर्ज देणे. तर 2017मध्ये भारतात 370 अशा जिल्हा मध्यवर्ती बँका आहेत आणि महाराष्ट्रात 31 जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका आहेत मित्रांनो. हे पॉईंट लक्षात ठेवायचे, ठीक आहे. आता समोर बघूया नागरी सहकारी बँका. नागरी सहकारी बँका येथे कार्य यांचं आहे मित्रांनो, ठेवी स्वीकारणे, कर्ज देणे, सुरक्षा कक्ष प्रोव्हाइड करणे, क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड, पैशाचे पाठवणे आणि हुंडी इत्यादी. आणि नियंत्रण कोणाचं असतं मित्रांनो? हा MP आहे. सरळ सरळ क्वेश्चन येऊ शकतो की नागरी सहकारी बँकावरती नियंत्रण कोणाचं असतं, तर RBI. तर RBIचं फुल फॉर्म काय आहे मित्रांनो? फुल फॉर्म सांगा तुम्ही कमेंट करून, ठीक आहे मित्रांनो. आणि स्टेट गव्हर्मेंट, स्टेट गव्हर्मेंट म्हणजे ज्या राज्याचं बँक आहे ते राज्याची गव्हर्मेंट समजा महाराष्ट्र गव्हर्मेंट, ठीक आहे. आणि RBIचं फुल फॉर्म आहे मित्रांनो रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, एवढं लक्षात ठेवायचे. आता नेक्स्ट आहे राज्य सहकारी बँका. आता याच्यावर नियंत्रण कशाचं असतं मित्रांनो? नाबार्ड बँकचं, नाबार्ड, ठीक आहे. नाबार्ड बँकचं नियंत्रण असतं याच्यावरती. आणि कार्य आहे मित्रांनो जिल्हा मध्यवर्ती बँकांना आणि प्राथमिक बँकांना कर्ज पुरवणे, हे महत्त्वाचं आहे इथे, हे लक्षात ठेवायचं. राज्य सहकारी बँका जे आपल्या जिल्ह्या मध्यवर्ती सहकारी बँका आहे ना त्यांना कर्ज देते आणि प्राथमिक बँकांना कर्ज देते. आणि याच्यावर नियंत्रण कोणाचं असतं? सरळ सरळ क्वेश्चन येऊ शकतं आणि कन्फ्युजन करण्यासाठी RBI, reserve bank of India देऊ शकतात. तर RBI कशासाठी आहे? जे जिल्हा मध्यवर्ती बँक आहे त्यांच्यासाठी आहे, RBI नियंत्रण ठेवते आणि राज्य सहकारी बँकवरती नाबार्ड नियंत्रण ठेवते, एवढं लक्षात ठेवायचं. तर आता सध्याला 2023चं 24चा डाटा बघूयात मित्रांनो. तर एकूण राज्य सहकारी बँका किती आहेत? 33 आहेत भारतामध्ये. इथे 33 दिले मित्रांनो. भारतामध्ये किती आहेत? 33 राज्य सहकारी बँका आहेत. आणि जिल्हा मध्यवर्ती बँका टोटल महाराष्ट्र देशामध्ये किती आहेत? 328. हे पॉईंट लक्षात ठेवायचं मित्रांनो, IMP आहे, IMP आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे. आणि प्राथमिक सहकारी बँका किती आहेत? 88,891. हे पण लक्षात ठेवायचं, ठीक आहे. आता जास्तीची माहिती बघू मित्रांनो, म्हणजे थोडं डिटेल्समध्ये बघू. हे आपण थोडं वरचं ओव्हरऑल ओव्हरलुक बघितलं मित्रांनो, ठीक आहे. आता डिटेलमध्ये बघू. नागरी सहकारी बँका, या बँका शहरी आणि निमशहरी भागातील लोकांसाठी बँकिंग सुविधा पुरवतात, जसे की ठेवी, कर्ज आणि इतर वित्तीय सेवा, जसे की आपण अगोदर बघितले आहे मित्रांनो, ठीक आहे. हे शहरी आणि निमशहरी नागरी सहकारी बँका, ठीक आहे. आता समोर बघूया राज्य सहकारी बँका. या बँका राज्याच्या स्तरावर काम करतात, ठीक आहे, राज्य स्तरावर काम करतात. जिल्हा आणि केंद्र सहकारी बँकांना मदत करतात. आपण हे अगोदर बघितले मित्रांनो, जिल्हा आणि केंद्रीय सहकारी बँकांना मदत करतात. आता जिल्हा आणि केंद्रीय सहकारी बँका, या बँका जिल्ह्याच्या स्तरावर काम करतात आणि प्राथमिक कृषी पतसंस्थांना मदत करतात, ठीक आहे. आता प्राथमिक कृषी संस्था, तेव्हा आपण बघितलं होतं की प्राथमिक कृषी संस्थाचे कार्य काय आहेत आणि यामध्ये या बँका ग्रामीण भागातील शेतकरी आणि इतर लोकांसाठी कर्ज व इतर वित्तीय सेवा पुरवतात. हे पॉईंट महत्त्वाचा आहे मित्रांनो. फक्त ग्रामीण भागातील शेतकरी आणि इतर लोकांसाठी कर्ज व वित्तीय सेवा पुरवतात, हे लक्षात ठेवायचे, ठीक आहे. चला तर आता समोर बघूया भारतातील सहकारी बँका, अर्थ, प्रकार आणि महत्त्व. आपण आता डिटेल्समध्ये बघणार आहोत. आपण थोडं ओव्हरलुक बघितलं आणि तुम्हाला थोडं ओव्हरलुक समजलं असेल मित्रांनो, सहकारी बँकेचं कार्य काय आहे, कोण स्थापन करू शकतं आणि सदस्य वगैरे, ठीक आहे. तर आता समोर बघूया सहकारी बँका. समोर काय बघणार ते बघूया. सहकारी बँका म्हणजे काय, भारतातील सहकारी बँकेचे वैशिष्ट्य, भारतातील सहकारी बँकेचे नियमन, व्यावसायिक बँका, सहकारी बँकामधील फरक काय हे पण इम्पॉर्टंट आहे, याच्यावरती पण क्वेश्चन येऊ शकते मित्रांनो. आणि भारतातील सहकारी बँकेची रचना, शहरी सहकारी बँका, ग्रामीण सहकारी बँका, अल्पकालीन संरचना, राज्य सहकारी बँका, प्राथमिक हे डिटेल्समध्ये बघणार आहोत आपण. <clears throat> आणि यांचे नियमन म्हणजे बँक, भारतातील सहकारी बँकेचे महत्त्व, बँकिंग नियमन कायदा 2020, कायद्याचे प्रमुख वैशिष्ट्ये, भारतातील सहकारी बँकाबद्दल वारंवार विचारले जाणारे प्रश्न कोणते आहेत मित्रांनो, भारतातील पहिली सहकारी बँक कोणती आहे, ठीक आहे, याच्यावरती हे क्वेश्चन विचारले जातात वारंवार. आणि भारतातील सहकारी बँकेचे नियमन कोण करते, जसे की मी सांगितलं आहे, एकतर RBI, Reserve Bank of India full form, आणि दुसरा आहे नाबार्ड, दुसरा आहे नाबार्ड मित्रांनो. ठीक आहे, तर एवढी आपण माहिती बघितली. आणि हे जे डिटेल्समध्ये आहे ते ना आपल्या नेक्स्ट लेक्चरमध्ये संपूर्ण डिटेल्समध्ये असणार मित्रांनो. ठीक आहे, तर Part-2 लवकरच येईल. तुम्ही बघूया आता तुम्ही या व्हिडिओला किती रिस्पॉन्स करता. जर चांगला रिस्पॉन्स असेल तर नक्कीच आपला व्हिडिओ येईल. तुम्ही फक्त लाईक करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवण्यासाठी. दुसरा व्हिडिओ तर येणारच आहेत, पण तुम्ही तुमच्या रिस्पॉन्सवरती डिपेंड करेल मित्रांनो. I hope तुम्हाला या व्हिडिओचं मदत होईल एक्झाममध्ये. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.